नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी Harista Agrolife Pvt Ltd या कंपनीचा प्रतिनिधी. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अं, भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
बाबासाहेब घायवट, पानगाव, तालुका वैजापूर, संभाजीनगर.
पा पानगावान, तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे. आता तुमच्या हातामध्ये आता हे अद्रकचं पीक आहे, बरोबर आहे का?
हो.
आता ही अद्रकची लागवड तुमची किती तारखेची लागवड झालेली आहे?
ही समजा दहा अकरा जूनची.
दहा ते अकरा जूनची तुमची लागवड आहे. आता सुरुवातीपासून तुम्हाला Harista Agrolife Pvt Ltd कंपनीची ट्रीटमेंट चालू आहे. तर तुम्ही सर्वात अगोदर हाय स्टम्पिंग सोडलेलं आहे पाच लिटरमध्ये हायस्ट कंपनीचं हरिस्टाचं.
हो.
तर हाय स्टम्पिंग सोडल्यामुळे तुम्हाला अद्रक पिकामध्ये नेमका काय फायदा झाला?
नाही नाही, मग म्हणावं तसं मग ते बनू राहिली तशी.
बनती आहे, फुटवे निघालेले.
फुटवे निघले भरपूर.
साधारणतः किती फुटवे निघालेले अद्रक पिकामध्ये?
हे पहा ना तुम्ही आता एक लावलेलं होतं, हे पहा ना तुम्ही.
हां,
हो. एक खडा एक खड्याला एवढी ना ते बावन्न फुटवे.
एवढे एक खड्याला एवढे तुमचे फुटवे निघालेले. अंदाजे किती फुटवे तुम्ही तरी मोजून दाखवू शकता का तुम्ही?
बावन्न फुटवे. तरी पन्नास बावन्न आहेच तेच.
पन्नास बावन्न फुटवे निघालेले.
हां
आणि तुम्ही आता हे डाजो पण सोडलेले, आता तुम्ही हे प्रोडक्ट डाजो सोडलेले, त्यानंतर एक कार्गो सोडलेले, एक त्यानंतर एक लिजाने वगैरे सोडलेले हरिष्टा कंपनीचं.
हां हां.
त्याचे तुम्हाला काय काय फायदे झाले नेमके?
आता याच्यात का करपा थांबला गेला, करपा आला नाही, फुटवे संख्या जास्त वाढली, हाईट वाढली.
हां, हाईट पण वाढलेली आहे.
हो, आणि प्लॉट हिरवागार राहिला त्याच्यावर.
म्हणजे आता जवळपास तुमच्या आजूबाजूला पण काही प्लॉट आहे अद्रकीचे, तर तुमच्या प्लॉटमध्ये आणि त्यांच्या प्लॉटमध्ये खूप सारा बदल आहे.
हो
तुमच्या त्यांच्या प्लॉटवर तुम्हाला करपा दिसतोय, तुम अजून करपा नाही आहे.
ब बदल करपा दिसतो याच्यावर, करपा नाही आला. हो
आणि तुम्ही एक पॉझिटिव्ह डीएफ म्हणून पण सोडलेलं आहे पाच लिटरमध्ये, त्याचे कसे रिझल्ट वाटले तुम्हाला?
हो सोडलं त्याचे चांगले वाटले.
त्याचे पण रिझल्ट चांगले वाटलेले. आता एकंदरच तुम्ही Harista Agrolife Pvt Ltd कंपनीचे उत्पादने वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो हो एकदम.
समाधानी आहे.
हां.
आता इतर शेतकरी तुमचा जो व्हिडिओ बघतायत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता, त्यांनी हे उत्पादने वापरले पाहिजे का?
नाही, वापरायला पाहिजे.
वापरले पाहिजे.
हां.
आता मागच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये तुम्ही मागच्या वर्षी पण अद्रक घेतली होती,
गेल गेल्या वर्षाच्या प्लॉटमध्ये आणि ह्या वर्षाच्या प्लॉटमध्ये बराच बदल आहे. हा, म्हणजे उत्पन्न वाढणार आहे चालू चालू.
बदल बदल आहे. यावर्षी उत्पादन वाढणार आहे तुमचं. तर तुम्हाला उत्पादन किती अपेक्षित आहे? आता तुमचं हे जी कंडिशन बघताय तुम्ही आपल्या अद्रक पिकाची,
आता आजच्या कंडिशनला कमीत कमी एक एकरला एकशे ऐंशी ते दोनशेच्या हिशोबाने निघायला पाहिजे,
एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल तुमचं ॲव्हरेज निघेल.
निघायला पाहिजे.
ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे. धन्यवाद.
धन्यवाद.